निधनानंतर गोव्यामध्ये जोरदार सत्ता संघर्ष सुरू झालाय. आज रात्री 11 वाजता नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. एकीकडे काँग्रेस पक्षानं राज्यपालांची भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केलाय, तर दुसरीकडे पर्रीकर यांचा राजकीय वारसदार कोण याचा शोध भाजपा श्रेष्ठी सध्या घेतात. सिदाद ए गोवा या हॉटेलमध्ये भाजपच्या नेत्यांची एक बैठक झाली. भाजपचे अध्यक्ष अमित शहा आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत भाजपा, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष, गोवा फॉरवर्ड पक्ष आणि अपक्ष आमदारांशी चर्चा करण्यात आली. विधानसभा अध्यक्ष प्रमोद सावंत हे नवे मुख्यमंत्री असतील अशी चर्चा सध्या सुरू आहे. शिवाय गोव्यामध्ये 2 उपमुख्यमंत्री शपथ घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे नेते सुदिन ढवळीकर आणि गोवा फॉरवर्ड पक्षाचे विजय सरदेसाई यांच्या गळ्यात उपमुख्यमंत्री पदाची माळ घातली जाऊ शकते असंही समजतंय. पुढचं सरकार हे भाजपचंच असेल असा दावा शहा यांनी केलाय. आणि नेमकी सध्याची राजकीय स्थिती काय आहे, कशा प्रकारे हा सगळा पेच सुटतोय का, या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रणव, गोव्यामधल्या मुख्यमंत्री पदाचा तिढा आता सुटतोय का, काय साधारण सध्याचं चित्र आहे?
मनोहर पर्रीकरांचं निधन झाल्यानंतर कालपासूनच या सत्ता स्थापनेच्या संघर्षाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होती असं म्हणायला लागेल. काँग्रेस एका बाजूला आम्ही सत्ता स्थापनेसाठी इच्छुक आहोत असल्याचा दावा वारंवार राज्यपालांकडे करताना पाहायला मिळालं. त्याचबरोबर रात्रीच्या रात्री नितीन गडकरी काल हे गोव्यामध्ये दाखल झाले आणि गोव्यामध्ये दाखल झाल्यानंतर त्यांनी ज्या समविचारी त्यांच्याबरोबरचे जे पक्ष आहेत आणि भाजपचे कोर कमिटी आहे यांच्याबरोबर बैठका घेतल्या. बैठका घेतल्यानंतर सकाळी पुन्हा एकदा या संदर्भातली एक बैठक जी आहे ती पार पडली होती. त्यानंतर नरेंद्र मोदी हे मनोहर पर्रीकरांच्या अंत्यदर्शनासाठी गोव्यामध्ये दाखल झाले होते. त्याच्या पाठोपाठ अमित शहा देखील आले आणि या दोघांशी नंतर पुन्हा एकदा नितीन गडकरी आणि गोव्याचे प्रदेशाध्यक्ष असतील आणि गोव्याचे जे सेक्रेटरी याचे सगळ्यांची चर्चा केल्यानंतर आज एक नाव जे आहे ते समोर येते, ते म्हणजे प्रमोद सावंत. प्रमोद सावंत हे पुढचे पर्रीकरांचे वारसदार असतील, गोव्याचे मुख्यमंत्री हे मनोहर प्रमोद सावंत असतील असं सूत्रांकडनं मिळालेल्या माहितीनुसार कळत आहे. त्याचबरोबर ह्या बैठकांचा खल जो आहे तो अमित शहा आणि नितीन गडकरी यांनी पुन्हा संध्याकाळी घ्यायला सुरुवात केली आणि गोवा फॉरवर्ड असेल, महाराष्ट्र गोमंतक पक्ष असेल यांच्याशी आणि अपक्ष आमदार यांच्याशी देखील नितीन गडकरी आणि अमित शहा यांनी पुन्हा बैठका घेतल्या आणि पुन्हा बैठकीअंती आज रात्री 11 वाजता राजभवनामध्ये या सगळ्याचं शपथ पूर्णत्वही झालं आणि महाराष्ट्रात गोव्याचं नवे मुख्यमंत्री म्हणून आज शपथविधी जो आहे तो होणार आहे. त्याचबरोबर दोन उपमुख्यमंत्री पदाचे देखील आज शपथविधी राज्यपाल देतील असं गोव्याच्या माहिती आणि जनसंपर्क अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते.
ठीक, धन्यवाद प्रणव दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी गोव्यामधून आपल्या बरोबर होते आणि गोव्यामधला हा सगळा राजकीय पेच आता एकंदरीतच सुटतोय. 11 वाजता शपथविधी होणार आहे. पुढचं सरकार हे भाजपचंच असेल आणि प्रमोद सावंत यांचं नाव आता पुढे येते. अर्थातच यामध्ये दोन उपमुख्यमंत्री पद सुद्धा असणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांचं आता या पुढच्या सगळ्या घटनाक्रमाकडे लक्ष लागलेलं आहे.